लोकनाट्य तमाशा या प्रकाराचे आपल्या राज्यातले ज्येष्ठ अभ्यासक सागर उर्फ प्राध्यापक डॉक्टर बाबा बोराडे यांनी लोकनाट्य तमाशा बदलते अंतरंग नावाचं पुस्तक लिहून तमाशा कलेचा एक प्रकारचा महत्त्वाचा दस्तऐवज उपलब्ध केलेला आहे. प्राध्यापक डॉक्टर बाबा बोराडे आणि मी यांची भेट बेल्ह्याला तमाशा महोत्सवामध्ये झाली आणि या तमाशा महोत्सवामध्ये प्राध्यापक डॉक्टर बाबा बोराडे यांनी त्यांचं लोकनाट्य तमाशा हे जे पुस्तक आहे ते गुलाब बोरगावकर यांचे चिरंजीव पापा आणि लतालंका पाचेगावकर तमाशा मंडळातल्या पारंपरिक पद्धतीनं हा तमाशा साजरा केला जातो. त्या तमाशातल्या लता पाचेगावकर ह्या पार्श्वगायिका आहेत. या दोघांच्या उपस्थितीमध्ये हे पुस्तक त्यांनी मला भेट दिलं. बाबा बोराडे हे लोकमतमध्ये दीर्घकाळ त्यांनी पत्रकारिता केली. भारतीय विद्यापीठामध्ये ते वृत्तपत्र विद्या विभागाचे प्रमुख होते. लोकमतबरोबरच लोकधर्म, सिटीजन्स अशा प्रकारच्या नियतकालिकामध्ये देखील त्यांनी काम केलं. पत्रकारितेचं काम करत असताना आणि प्राध्यापकी करत असताना ते सातत्यानं संशोधन करत राहिले आणि प्रामुख्यानं त्यांचं संशोधन हे तमाशा कलेच्या संदर्भातलं आहे. आणि म्हणून लोकसंवादक वामन कर्डक, मराठी रंगभूमीवरील नेपथ्य, तमाशातील सोंगाड्या, तमाशा कला आणि सादरीकरण अशा प्रकारचे लघुप्रबंध त्यांनी सादर केले. त्यांनी अनेक माहितीपट तयार केलेत, अनेक व्हिडिओ चित्रपट तयार केलेत. त्यांची जी प्रकाशित पुस्तकं आहेत त्यामध्ये आंबेडकरी लोकशाहीर वामन कर्डक, बौद्ध शिल्पलेणी, संत रोहिदास, अपघात टाळणे आपल्याच हाती, वृत्तपत्र व्यवस्थापन, जैन तीर्थंकर आणि शिल्प, तीर्थंकर भगवान महावीर वर्धमान आणि अनेक पुस्तकांना त्यांनी प्रस्तावना देखील लिहिलेल्या आहेत. तेव्हा अशा प्रकारचे व्यासंगी लेखक आहेत बाबा बोराडे. म्हणजे चरित्रलेखन, संपादन, चित्रपटातून अभिनय असेल, चित्रपटांचे संहितांचं लेखन असेल, यावरती ते सतत काम करत आहेत. लोककला आणि पत्रकारितेवरती त्यांची अनेक व्याख्यानं झालेली आहेत आणि त्यांच्या कामामुळे त्यांना सार्वजनिक जीवनातले सहा पुरस्कार मिळालेले आहेत. थोडक्यात निवृत्त झाले असले तरी प्राध्यापक डाबा बाबा बोराडे हे लोक लेखन, अभिनय आणि भाषण या आघाड्यावरती सातत्यानं कार्यरत आहेत. आता हे जे बेल्ह्याच्या तमाशा महोत्सवामध्ये ज्याचं प्रकाशन झालं, हे लोकनाट्य तमाशा बदलते अंतरंग हे जे पुस्तक आहे हे खरं तर बारा प्रकरणांचं हे पुस्तक आहे आणि ही बारा प्रकरणं म्हणजे वेगवेगळ्या वेळाला लिहिलेले लेख आहेत. आणि हे जे पुस्तक आहे हे बेल्हे लोकनाट्य तमाशा लावणी आणि शाहिरी महोत्सवाचे प्रमुख संयोजक जे आहेत वसंतराव जगताप अण्णा, त्यांना हे पुस्तक अर्पण केलेले आहेत. कारण वसंतराव जगताप अण्णा हे महत्त्वाचे संघटक आहेत आणि गेली बारा वर्ष बेल्हे या गावामध्ये ते तमाशा महोत्सव भरवतात. तिथे कलावंत, लोककलावंत आणि अभ्यासकांचा एक प्रकारचं स्नेहसंमेलन या सोहळ्याच्या निमित्तानं होतं. आणि या पुस्तकाला प्रस्तावना देखील ह्या वसंतराव जगतापांनी लिहिलेली आहे. प्रस्तावनेमध्ये वसंतराव जगताप अण्णा यांनी असं म्हटलेलं आहे की हे पुस्तक म्हणजे लोकनाट्य तमाशाचा धगधगता आलेख आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आता या बारा प्रकरणामध्ये जरी वेगवेगळ्या वेळेला लिहिलेले हे प्रासंगिक लेख असले तरी बाबा बोराडेंनी तमाशा कलेचा वृत्तांत आणि तमाशा कलेचा अभ्यास या पुस्तकामध्ये त्यांचा आपल्याला दिसून येतो. म्हणजे त्यांनी या बारा प्रकरणामध्ये सर्वसामान्य रसिकांचं निखळ मनोरंजन करणाऱ्या लोककलेचा अचूक वेध घेतलेला आहे. अगदी पेशवे काळामध्ये बावनखणीबद्दल देखील ते माहिती देतात. तेव्हा बावनखणी हे पेशवे काळामध्ये शुक्रवार पेठेमध्ये बावनखणांची दुमजली अशा प्रकारची चाळ होती की जिथं तमाशा कलावंत राहायचे. तेव्हा या बावनखणीवरती एक प्रकरण आहे. त्याचबरोबर मराठी चित्रपट आणि तमाशा यांचा एकत्रित विचार करताना मराठी चित्रपटामध्ये ज्या लोककलांचं सादरीकरण झालं, लावणी असेल, गवळण असेल, तमाशा असेल, वासुदेव, जागरण, गोंधळ, भारूड, शेती आणि शेतकऱ्यांची गीते अशा अनेक विषयांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. त्याचबरोबर पारंपरिक लोककलेची वाटचाल त्यांनी ऐतिहासिक दृष्टिकोनातून मांडलेली आहे. इतकंच नव्हे तर ह्या कलापत या लोकनाट्यामधला जो उपप्रकार आहे कलापथक, ही कलापथक महाराष्ट्राची लोकसंस्कृती कशी आहे याचा वेध घेतलेला आहे. आंबेडकरी जलशांचा इतिहास आणि भूमिका मांडलेली आहे. आणि त्यांची भूमिका अशी आहे की महाराष्ट्राचा पारंपरिक लोकनाट्य तमाशा जो आहे, एका लेखामध्ये त्यांनी या पारंपरिक लोकनाट्य तमाशाला महाराष्ट्राचं भूषण असं म्हटलेलं आहे. त्यांचा अभ्यास एवढा सखोल आणि व्यसनपूर्ण आहे की अगदी त्यांच्या नजरेमधनं दादू इंदुरीकरांनी गाजवलेलं गाढवाचं लग्न आहे हे वगनाट्य देखील सुचलेलं सुटलेलं नाही. आणि म्हणून या राष्ट्रपती पुरस्कार मिळालेल्या गाढवाचं लग्न या वगनाट्यावरती त्यांनी स्वतंत्र लेख लिहिलेला आहे.
परत पारंपरिक लोककला ज्या आहेत त्यांची आजची स्थिती काय आहे याचं वर्णन आहे. या लोककलांच्या सादरीकरणामध्ये झालेल्या बदलांचा अचूक वेध घेण्यात आलेला आहे. आणखी एक वेगळं प्रकरण असं आहे की लोकनाट्य तमाशाचं जे अर्थकरण आहे ते लोकनाट्य तमाशाचं अर्थकरण मांडण्यासाठी त्याने विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांचे चिरंजीव आझाद उर्फ पापाभाई जमादार यांची खास मुलाखत हे या पुस्तकाचं आणखीन वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामध्ये पापाभाई जमादार यांनी अशी भूमिका मांडलेली आहे की लोकनाट्य तमाशाचं व्यवस्थापन आणि कलावंतांची संघटना जर नीट काम करायला लागली तर आजचा तमाशा देखील नक्कीच फायद्यात आहे, असा त्या मुलाखतीचा सूर पापाबाईंच्या मुलाखतीमध्ये आहे. तेव्हा या बारा प्रकरणामध्ये प्रामुख्यानं सूर जो आहे तो कला आणि कलावंतांनी संघटित प्रयत्न केले तर कलावंतांचे प्रश्न नक्की सुटतील असा आशावाद नमूद करणारं हे पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिताना बोराडे सरांनी मराठी विश्वकोशासह सतरा संदर्भ ग्रंथांचा आधार घेतलेला आहे. आणि तमाशा कलेचे दुसरे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकर यांनी या पुस्तकाबद्दल असं म्हटलेलं आहे की लोककला आणि लोककलांचे बदलते स्वरूप या पुस्तकामध्ये आहे. रसिक, कलाकार, संशोधक, अभ्यासक यांच्यासाठी हे पुस्तक म्हणजे महत्त्वाची सार्वजनिक उपलब्धी आहे. तेव्हा बारा वाचनीय आणि उद्बोधक लेखांची मांडणी करताना तमाशा कलेच्या सुरुवातीपासून ते आजपर्यंतचा इतिहास अधोरेखित होईल अशा प्रकारची मांडणी या पुस्तकामध्ये केलेली आहे. हे जे पुस्तक आहे ते पुण्याच्या ज्ञानसंवाद प्रकाशनानं प्रसिद्ध केलेलं आहे. आणि मुखपृष्ठांची सं मुखपृष्ठाची संकल्पना जी आहे ती श्रुतिका सावरतरकर यांची आहे आणि बागणीचे कलावंत सलीम वठारे यांनी मुखपृष्ठ तयार केलेलं आहे. तर सांगलीचे कुंभोजकर प्रिंटर्स यांनी हे पुस्तक आकर्षकपणे छापलेलं आहे. तेव्हा एक गोष्ट नक्की की तमाशा कलेचे ज्येष्ठ अभ्यासक प्रा प्राध्यापक डॉक्टर बाबा बोराडे यांनी लोकनाट्य तमाशा बदलते अंतरंग या पुस्तकाच्या माध्यमातून तमाशा कलेच्या इतिहासाचा अचूक वेध घेऊन रसिक आणि अभ्यासकांसाठी हे पुस्तक म्हणजे एक महत्त्वाची सार्वजनिक उपलब्धी म्हणावी लागेल.